नमस्कार, माझं नाव डॉक्टर आश्लेषा गोखले. आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपला विषय राहील लहान मुलांचा आहार. लहान मूल म्हणजे अगदी जन्मजात बालकापासून एक वर्षापर्यंतचा आपण आज घेऊया. साधारणपणे या दिवसांमध्ये लहान बाळांना आपण काय आहार द्यायला पाहिजे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लहान मुलांना पहिले सहा महिने तरी आईच्या दुधाशिवाय दुसरं काहीही अन्न देऊ नये. आईचं दूध हेच पूर्णान्न आहे, कारण आईच्या दुधामधून जे काही न्यूट्रिशन बाळाला जाणार आहे ते अतिउत्तम असतं. ते सोडल्यास बाकी वरचं काहीही देऊ नये, अगदी चवी पण द्यायच्या नाहीत. सहा महिन्यानंतर आयुर्वेदात सांगितलं आहे की अन्नप्राशन विधी करावं. अन्नप्राशन संस्कार म्हणजे काय आहे की आपण वेगवेगळ्या चवीचे पदार्थ लहान मुलांना इंट्रोड्यूस करत असतो. म्हणजे काय, त्या अन्नप्राशन संस्काराच्या वेळेला आपण प सर्वप्रथम दुधाची खीर करतो. तांदळा तांदूळाला चांगलं भाजून घेतो तुपावर आणि त्याची खीर करतो आणि त्याची चव आपण लहान मुलांना देतो. त्याला विधी म्हणतात, अन्नप्राशन विधी. म्हणजे त्या दिवसापासून आपण त्यांना नवीन नवीन गोष्टी देऊ शकतो. त्या लहान मुलांना आपण काय काय देऊ शकतो? तांदूळ, मुगाची डाळ छान भाजून परतून छान त्याची पावडर करून ठेवा. त्याचं त्यांना पेज स्वरूपात करून द्या किंवा त्यांना वरण भात म्हणून करून द्या, खिचडी करून द्या. जशात तिखट कमी वापरणार आहात, साजूक तूप जास्त वापरा. हे रोजच्या जेवणात त्यांना असायला काही हरकत नाही. नाचणी सत्व देऊ शकताय तुम्ही, वेगवेगळे फळं देऊ शकताय. उदाहरणार्थ सफरचंद देताना तो उकडून देऊ शकताय. तर फळं पण देताना काय करायचं आहे, पहिलं एक फळ दिल्यानंतर लहान मुलाला ते पचतंय की नाही बघायचं आहे. बाळाला जर पचलं तरच पुढे द्यायचं आहे. पण कोणत्याही नवीन आहाराला सुरुवात करताना थोड्या प्रमाणाने सुरुवात करायचं आहे. एकदम एका वेळेला एक सफरचंद खाऊ घालायचं नाही आहे. कारण लक्षात घ्या, लहान मुलांचं लिव्हर दोन वर्षापर्यंत डेव्हलप होत असतं. म्हणजे तुम्ही त्यांच्या पचनाचा आधी विचार करा. मी आजकाल खूप ऐकते आहे की लहान मुलांना येता जाता आजी आजोबा चहा पाजतात. एखादा चमचा चहा पाजला तर काय होतंय? पण तुम्ही का नवीन गोष्ट इंट्रोड्यूस करताना टॅनिन किंवा कॅफेन देताय मुलांना, जे अतिशय घातक आहे मुलांना. तर तुम्ही चहा कॉफीचं तर त्यांना चव देखील द्यायला नाही पाहिजे. दूध बिस्किटं भरवतायत सोपं म्हणून नका देऊ. लहान मुलांना अजिबात मैदा पचणार नाही आहे. लहान मुलांना पचायला हलका असं वरण भात, मऊ भात, पूर्वीच्या काळात तुम्हाला ऐकून माहिती असेल की असं गरम गरम भातावर तूप, लिंबू, वरण असं मुलांना खूप आवडायचं आणि छान पोट भरून मुलं जेवायची. त्यावेळेला मुलांना कधीही प्रतिकारशक्ती कमी झाली असं कधी आढळून नाही आलं आहे. पण आत्ताच्या मॉडर्न काळामधल्या मुली वेगवेगळ्या गोष्टी ऐकून वाचून काहीही लहान मुलांना इंट्रोड्यूस करताय पोषणाच्या नावाखाली. लहान मुलांना त्या पोषणाची गरज नाही आहे. लहान मुलांना मुळात पोषण जे द्यायचं आहे ते पहिलं म्हणजे दूध आहे सहा महिन्यापर्यंत. त्यानंतर तुम्ही दुधातले वेगवेगळे पदार्थ करून देऊ शकताय, खिरीचे प्रकार करून देऊ शकताय. मुगाची डाळ पचायला सोपी आहे तर त्याचं डाळीचं पाणी असं तुम्ही देऊ शकताय. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही देऊ नका वर्षभरापर्यंत, कारण त्यानंतर लहान मुलांना दात यायला लागतात. दात यायला लागले की पुढचे अन्न आलेत. मी आत्ता आत्ता पाहिले आहेत, इवन पोळीसुद्धा मिक्सरमधून काढून दिली जाते अगदी सातव्या आठव्या महिन्याच्या बाळाला. कोणीही हा विचार करत नाही की बाळाला ते अन्न पचणार आहे का नाही. कन्सेप्ट एकच आहे, अरे मिक्सरमधून काढलंय ना, मग काय पचणारच आहे की. अरे पण तुम्ही कसे ठरवताय की ते लहान मुलांना पचणार आहे? अरे वृद्ध माणसाला सुद्धा पोळी पचत नाही मिक्सरमधून काढून खाल्लेली, तर लहान मुलाला पचणार आहे का? तुम्ही नीट या सगळ्या गोष्टींचा विचार करा. लहान मुलांना तुम्ही जे आहार देणार आहे तशीच तुमची मुलं वाढणार आहेत. त्यांच्या प्रतिकार शक्तीची जी काय संकल्पना आहे की हां मुलांना इम्युनिटी वाढावं म्हणून तुम्ही औषध देण्यासाठी नक्की डॉक्टरांकडे येता, पण आहाराने वाढू शकतंय या गोष्टीचा विचारच करत नाही. मग जर आहार एवढा महत्त्वाचा आहे तर आहाराकडे लक्ष द्या ना. पूर्वीच्या काळात आजी आजोबा वगैरे सगळे आपल्याला लहान मुलांना काय आहार द्यायचे तोच आहार द्या ना मुलांना. आत्ता काय होतंय, बायकांना जायचं असतं ऑफिसला, मग लहान मुलांना खूप लवकर वरचं दूध, उदाहरणार्थ म्हशीचं दूध द्यायला लागतात. म्हशीचं दूध पचायला खूप जड असतं, त्यामुळे नीट डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय लहान मुलांना वरचं दूध चालू करू नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही गाईचं दूध द्या. गाईचं दूध देताना पण विचारा, कारण गाईचं दूध पण देताना त्याच्यामध्ये पाणी किती घालावं, दूध कसं द्यावं, त्याच्यात आयुर्वेदात सांगतात सुंठ पावडर, वावडिंग पावडर टाकून उकळून गाळून मग लहान मुलांना द्यावे. मग या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करून बालकांचा आहार प्लॅन करावा. लहान मुलांचंसुद्धा प्लॅनिंग लागतं बरं का, असंच उठलं सुटलं काही अन्न देऊ नये. माझ्या ताटातलं तो जेवतोय म्हणून त्याला काहीही खायला देऊ नये. लहान मुलांचा आहार सांभाळून जपून वापरा. आणि लहान मुलांना खूप काळजी घेतली पाहिजे लहान मुलांची, कारण त्यामुळे होणारे असंख्य आत्ता आजारपण आहेत, त्यातून पचनाचे विकार तर खूप जास्त वाढले आहेत.
तापामध्ये सुद्धा लहान मुलांना सर्दी खोकला झालाय, या सगळ्या गोष्टींच्या वेळेला लहान मुलांना आहार कसा द्यावा, काय द्यावा, त्यावेळेला सुद्धा लहान मुलं दूध पिणंसुद्धा बंद करतात. मग अशा वेळेला मुलांना काय द्यावं हे डॉक्टरांना विचारून मगच द्या. स्वतःहून ठरवून काहीही देऊ नका. लहान मुलांचा आहार एक वर्षापर्यंत साधारणपणे असा असावा. त्याच्या पुढचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे आहार कसा असावा त्याचा विचार करूया. धन्यवाद.